विद्यार्थी परिषद काम करत असताना आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव मिळतो. त्यामुळे आम्ही राजकारणात आलो तर एक थेट जो राजकारणात येतो आणि आम्ही परिषदेच्या बॅकग्राऊंडमधनं येतो, तर आमचा आधी त्यातलं म्हणजे आता जे NEP मध्ये आलंय ना की इंटर्नशिप आमची आधीच झालेली असते, म्हणजे शिकत असताना आम्ही इंटर्नशिप करत असतो, त्यामुळे आम्हाला यश लवकर मिळतं. त्यामुळे मला असं वाटतं की काही जण असे असतात की जे विद्यार्थी परिषद नव्हते तरी पण चांगलं काम करतात, अशी मोठी संख्या आहे.
विरोधक म्हणतात की तावडे यांच्या विधानावर गांभीर्याने विचार करा, कारण भाजप कधीही विनोदजींना पुढे करू शकतं. आम्हालाही वाटतं सर तसं, तुम्हाला वाटतं?
मला वाटतं आता ज्या निवडणुकांमध्ये चेहरे आले आहेत ते फर्स्ट टायमर, दोन वेळाचे वगैरे, असे आम्ही 4-4 5-5 वेळेचे आमदारांना ते स्कोप दिसत नाही मला.
नाही, मग तुम्ही म्हटलं की
नाही, पण
सर, पण तुम्ही असं
आता मुख्यमंत्र्यांच्या भ्रमात कोण आहे?
तावडे साहेब,
भ्रमात कोण?
नाही, मी भ्रमात नाहीये, प्रश्न विचारणार.
मग आहे कोण मग भ्रमात?
नाही,
सर, तुम्ही
सर,
प्रश्न
ग्राउंडवर काम केलं आम्हाला.
तुम्ही असं बोलताना म्हणाले की पंकजा मुंडेंना, म्हणजे पत्रकारांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस पंकजा मुंडे मुख्यमंत्री होतील का असं विचारलं होतं, त्यावेळेस तुम्ही देखील असं म्हणला की माझ्याबद्दल असं का विचारत नाही, म्हणूनच तो प्रश्न आहे की तुम्ही मुख्यमंत्री होणार का?
तुम्ही विचारलं, मी सांगितलं, ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र.
नाही, नाही, मुद्दा असा आहे तावडे साहेब,
शिंदे आली तर
तुम्हाला महाराष्ट्र
तुम्ही आणि पंकजाताई सोबतच केंद्रात गेलात, तुम्ही खूप पुढे निघून गेलात. ताई कुठेतरी इथंच राहिलेत असं नाही दिसत.
राहिले.
नाही, खरं तर एमपीची जबाबदारी होती त्यांच्याकडे, पण ते फिरले दिसल्याही नाही कुठं.
हे मला वाटतं
तुम्ही काय सल्ला द्याल तुमच्या सहकार्यात?
पंकजाताई महाराष्ट्रात सुद्धा तितक्याच सक्रिय आहेत आणि सहप्रभारी म्हणून मध्य प्रदेश तेवढ्याच सक्रिय आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे त्या दोन्ही ठिकाणी सक्रिय आहेत. मी माझ्यासाठी ठरवलंय की मी आता केंद्रीय स्तरावर जास्त काम करेन आणि ते मी करतोय.
नाही, मग मध्य प्रदेशच्या बाबतीत
सर, तुम्ही असंही म्हणाला की
मला वाटतं की मी जर पक्षाचा काम करतो तर 4 वर्ष 4 टर्म नगरसेवक झालो की 2 टर्म आमदार व्हायचं, मग खासदार व्हायचं, मग मंत्री व्हायचं, असं पक्षाचं काम करायचं, ते पक्ष सांगेल ते काम करायचं,
तोच पॅटर्न महाराष्ट्रात येणार का?
हो तो होईल का तो पॅटर्न महाराष्ट्रात येणार?
ते मी ठरवत नाही ना.
सर, 2024 साठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे काँग्रेसने.
मी त्या छत्तीसगडच्या साहूकडे पाहिल्यानंतर खडखडा असं वाटत नाही बुवा काँग्रेसमध्ये.
सर, तुम्ही असंही म्हणलं की उद्धव ठाकरे आमच्या सोबत नाही म्हणून अजित पवारांना आम्ही सोबत घेतलेला आहे, पण ऑलरेडी शिवसेना तुमच्या सोबत आहे, एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहे, तरी सुद्धा अजित पवारांना सोबत घ्यावंसं का वाटतं?
ते मला असं वाटतं की जे अजितदादांचा NCP आल्यानंतर स्थैर्य या सरकारला मिळालंय ते नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी खूप उपयोगी आहे.
पण शिवसेना तुमच्या सोबत नाहीये का? म्हणजे तुम्ही म्हणताना असं म्हणला की उद्धव ठाकरे
उद्धव ठाकरेची नाहीच आहे ना. हे मला वाटतं की एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी OBC आरक्षणात धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याचं चांगलं वर्किंग ते करतायत आणि येत्या काळात त्याचा रिझल्ट दिसेल सुद्धा.
जरांगेची मागणी योग्य वाटते का? थेट ओबीसीतनच पाहिजे आणि
अल्टिमेटम पण दिलं.
मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सरकार योग्य निर्णय घेईल, ज्यात सर्वांचं समाधान होईल.
सारखा धमकी देते सरकारला.
सर, तुम्ही तर काँग्रेसच्या केल्या, म्हणजे काँग्रेसचा कार्यकर्ता घरोघरी झाला.
तर ते साहूच्या घरातल्या नोटा पाहिल्यानंतर खडखड मला वाटत नाही.
नाही नाही, काँग्रेसची तीच अडचण झाली. नेते मोठे,
अनेक कारण, एक कारण आहे, बरीच कारण आहेत.
तुमच्याकडे संधी आली तर.
मुख्यमंत्री तुम्ही झालात,
तुम्ही जाहीर इच्छा प्रकट केलेली आहे, लपून राहिलेली नाही आहे.
मी अरे नाही बाबा, मला माहिती आहे तुम्ही आणि झालं, सुरुवातीला पुस्तक नमन
नाही नाही नाही
नाही नाही नाही सर सर
झालं नाही,
नाही.
सर
तावडे साहेब,
मुद्द्याला आहे.
सर
स्वाभाविक आहे, तुम्ही आता एवढी 4-5 राज्य जिंकून दिलेली आहेत बीजेपीला, त्याच्यामुळे तुमचा हक्क बनतो ना आता पुढचा मुख्यमंत्री मराठा असावा.
हा काम पण दिसतो.
सगळे निकष तुम्ही पार करता.
संजयची इच्छा पण व्यक्त केलेली आहे.
2024 ला तावडे मुख्यमंत्री पदावर दिसतील का आम्हाला?
4-5 राज्य मी जिंकून दिली या भ्रमात मी तरी नाही. माननीय मोदीजी असतील, माननीय नड्डाजी असतील, अमितभाई आणि सगळ्यात अमितभाईंनी सांगितलं असं खालचा जो आमचा कार्यकर्ता आहे त्याने जे काम केलं त्यातला विजय आहे. हा काही माझ्यासारखा कुठेतरी तिसऱ्या चौथ्या स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा काही विजय नाही. मला असं वाटतं की मी खूप वेळा वारंवार स्पष्ट केलेलं आहे की ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, कारण मी तिथे खूप शिकतोय, चांगलं काम करतोय आणि तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपला एक मराठी माणूस या या राज्यामध्ये इतकं चांगलं काम करतोय आणि त्यामुळे अशा मराठी माणसाला पाठिंबा द्याल, समर्थन कराल आणि त्याचा आत्मविश्वास वाढवाल अशी अपेक्षा करतो.